नमस्कार मित्रो, तर तुमचं पुन्हा स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनल शुभम टूर्स ब्लॉगमध्ये. तर आज आपण बघत आहोत जगन्नाथ पुरीमध्ये जायचं कसं, राहायचं कसं आणि कुठे कुठे फिरायचं आहे. तर व्हिडिओमध्ये लंब न बोलता करूया व्हिडिओची सुरुवात. तर आपण आता पोचलेलो आहे जगन्नाथ पुरीमध्ये. मी फोर व्हीलरने आलो होतो म्हणून मी तुम्हाला फोर व्हीलर सांगतो आहे. तुम्ही फोर व्हीलरने येऊ शकता किंवा बाय फ्लाईट येऊ शकता. बाय फ्लाईट याल तर तुम्हाला भुवनेश्वर एअरपोर्टला उतरावं लागेल आणि बाय ट्रेन याल तर तुम्हाला डायरेक्ट जगन्नाथपुरीला ट्रेन आहे. तर आता आपण पोचलो आहे जगन्नाथपुरीमध्ये. तर जगन्नाथपुरीमध्ये एक सिस्टीम आहे, तुम्ही जर फोर व्हीलरने याल तर तुम्हाला तुमची फोर व्हीलर मोठ्या पार्किंगला उभी करावी लागते आणि तिथून तुम्हाला पार्किंगमध्ये पार्क केल्यावर तुम्हाला तिथून ॲटो करून तुम्हाला हॉटेल शोधायला ॲटोने फिरावं लागते. तर आम्ही आमची गाडी पार्किंगला लावून आम्ही फिरतोय आता हॉटेल पाहायला ॲटोनी. तर आम्हाला काही नंतर हॉटेल दिसलं. हॉटेल लँडमार्क Puri म्हणून एक हॉटेल आहे, तिथे आम्ही हॉटेल केलं. पुरीमध्ये हॉटेल महाग आहे, दोन हजार ते तीन हजारपासून स्टार्टिंग चालू होते.
नमस्कार मित्रांनो, गुड मॉर्निंग. सकाळचे वाजले आहे साडेपाच आणि आपण आता जगन्नाथजीचं दर्शन करायला चाललेलो आहे. हे आहे जगन्नाथपुरीतले छोट्या छोट्या गल्ल्या आणि समोरचा व्हिडिओ थोड्या वेळात.
तर हे आहे जगन्नाथपुरीचं मेन गेट, मेन एंट्रन्स. तुम्ही यामधून अंदर एंट्री केल्यावर तुम्हाला डावीकडे जो रस्ता दिसेल त्या रस्त्याने तुम्हाला जायचं आहे. तर आपण आता चाललो आहे मंदिराकडे. तर मंदिराकडे जाता जाता तुम्हाला हे जे वर झुंबर दिसत आहे लाईटचे, हे रात्री पाहण्यासारखे असतात. तुम्ही एक वेळा रात्री येऊन पाहू शकता. आणि इथली साफसफाई एक नंबर, नीट अँड क्लीन. तुम्हाला अशी साफसफाई कुठेच पाहायला भेटणार नाही. एक काळी कचरा पण इथे टाकला तर तुम्हाला दंड आहे. आणि तुम्ही आता पाहू शकता मंदिरावर कळस आणि वर जे तुम्हाला सुदर्शन चक्र पाहायला दिसत आहे आणि ध्वज पाहायला दिसत, त्याची पण एक वैशिष्ट्य आहे, तुम्ही नक्की वाच. आणि हे आहे मंदिराचं मेन गेट, यामधून तुम्हाला अंदर एंट्री करावं लागतं. आणि मंदिरामध्ये एंट्री करायच्या अगोदर तुम्हाला तुमचे जोडे चप्पल आणि मोबाईल स्टँडवर ठेवावे लागते. अंदर मोबाईल नेण्यास परवानगी नाही. तर हे आहे चप्पल आणि मोबाईल ठेवायचं ठिकाण. तुम्हाला इथे तुमचे चपला, जोडे आणि मोबाईल इथे जमा करून अंदर एंट्री करावी लागते. अंदर मोबाईल नेऊ शकलो नाही म्हणून तुम्हाला मी अंदरचा व्ह्यू आणि दर्शन दाखवू शकलेलो नाही, त्याबद्दल मी तुमची माफी मागतो.
आणि आता आपण चाललो आहे दर्शन करून वापस. ज्या गेटमधून आपण पहिले एंट्री केली अंदर यासाठी, त्याच गेटला आपल्याला आता वापस जायचं आहे. आता आलो आहे आपण मेन ठिकाणी. इथून आपण अंदर एंट्री केली हे माहीत आहे तुम्हाला. आणि हा रस्ता जो आहे हा आहे जगन्नाथपुरीचा एट लेन रस्ता. रस्त्यावरून जगन्नाथ महाराजांची रथयात्रा आरंभ होत असते. आणि मी ज्या वेळेस गेलो त्यावेळेस जगन्नाथपुरीमध्ये जगन्नाथजीची रथयात्रा संपून पंधरा दिवस पूर्ण झाले होते. मी रथाचे दर्शन केलेले आहे, तुम्ही पण रथाचे दर्शन करून घ्या. आणि पाहू शकता किती मोठे मोठे रथ तयार केले होते.
क्या बोलती पब्लिक, हे आहे सी बीच पुरीचं आणि मी जिथे राहतो ते हॉटेल त्या इकडे मागे आणि हा मेन रोड आणि मेन रोडच्या समोरच बीच लागतो. तर तुम्ही पण पाहून घ्या बीचचा नजारा.
आणि तुम्हाला सी बीचवर उंट वगैरे पाहायला भेटणार आणि तुम्हाला सफारी करायची असेल तर तुम्ही उंटाची सफारी करू शकता. मग आम्ही गेलो गुंडीचा मंदिर. गुंडीचा मंदिर जगन्नाथजीच्या मावशीचं घर. आणि दरवर्षी जगन्नाथजीची रथयात्रा निघाल्यावर ते रथयात्रा इथपर्यंत येते आणि इथे आठ दिवस जगन्नाथजी मुक्काम करते. आणि हे मंदिर एक वर्ष बंद राहते आणि जेव्हा जगन्नाथजीची रथयात्रा निघते त्यावेळेस आठ दिवस चालू राहते. मग गेलो आम्ही आर्ट गॅलरी म्युझियममध्ये. इथे स्वतः आपल्या हाताने कारागीर मूर्त्या बनवतात. अति सुंदर अशा मूर्त्या आहेत, तुम्ही अंदर जाऊन पाहू शकता.
Cantan con suspiros de amor. Mi neshama, mi ventura están en tu poder. Mi neshama en ventura están en tu poder.
आणि इथून आपला जगन्नाथ पुरीचा टूर संपलेला आहे. लवकरच भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार.